जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या अनेक वर्षांपासून नाशिकच्या गोदावरी प्रदूषण आणि काँक्रिटीकरणाचा वाद मोठ्या प्रमाणावर चिघळलाय. सातत्यानं या ठिकाणी गोदावरीमधील काँक्रिटीकरण काढलं जावं आणि गोदामाई प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून अनेक आंदोलनं, निवेदनं दिली गेली. यातच आता विकासाला आमचा विरोध नाही, विकास झालाच पाहिजे, परंतु हा विकास करत असताना नैसर्गिक साधन संसाधनांचा ऱ्हास आणि घात करू नका, असं भावनिक आवाहन गोदावरी नदी प्रदूषण मुक्त समितीचे पदाधिकारी तथा याचिकाकर्ते निशिकांत पगारे यांच्याकडून करण्यात आलंय.
मार्च महिन्याच्या सुरुवातीला ज्यावेळेस स्मार्ट सिटी प्रशासनाने काम सुरू केलं होतं मॅकॅनिकल गेटचं, त्याच वेळेस आम्ही त्यांना विरोध केला होता. त्यांना सांगितलं की हे जे गेट आहे, हे गेट बांधताना कुठल्याही प्रकारे कॉन्क्रिटीकरण केलं गेलं नाही पाहिजे, ही आमची भूमिका होती. त्यांनी आमच्यासोबत बैठका घेतल्या, दोन वेळेस बैठका घेतल्या. आमच्या ज्या टेक्निकल एक्सपर्ट आहेत त्यांनी सांगितलं की हे गेटची गरज आहे का, या गेटची नाशिककरांना गरज आहे किंवा या गोदावरीला गरज आहे का, हे समजणं गरजेचं होतं. त्यासाठी विभागीय आयुक्तांकडे बैठक घ्यायचं ठरलं, परंतु स्मार्ट सिटी प्रशासनाने ते टोलवाटोलवी करून या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू केलं. मी यांना हायकोर्टाची नोटीस दिली. हायकोर्टाची नोटीस सकाळी दिली, संध्याकाळी यांनी जवळपास 100च्या वर ट्रक या गोदावरी नदीत ओतल्या आणि आम्ही सातत्याने विरोध करतोय. कोर्टात आपण याचिका दाखल केली, अवमान याचिका दाखल केलेली आहे की हायकोर्ट म्हणतंय की नदी पात्र कॉन्क्रीटीकरण जर करायचं असेल तर हायकोर्टाची परवानगी घेणं आहे आवश्यक आहे, विभागीय आयुक्तांच्या समितीची परवानगी घेणं आवश्यक आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे, मनपा असेल किंवा इतर पाटबंधारे असेल, त्यांचीही परवानगी घेणं आवश्यक आहे. परंतु या स्मार्ट सिटी प्रशासनाने कोणत्याही प्रकारे परवानगी घेतलेली नाही. आणि बाजूला सुंदर नारायण मंदिर आहे, सुंदर नारायण मंदिर हे 100 मीटरच्या आत आहे, तरीही या प्रशासनाने त्या मंदिराची म्हणजे पुरातत्व विभागाची परवानगी घेतलेली आहे. असं हे बेकायदेशीरपणे स्मार्ट सिटीचं काम चाललं आहे आणि नदी फक्त काढण्याचं काम करताय, हे फार चुकीचं आहे. आम्ही सातत्याने सांगतोय की नदी जिवंत राहिली पाहिजे. नदी, नाले असतील, झाडं असतील, तुमचे डोंगर असतील, हे जिवंतच राहिले पाहिजे. हे मारून टाकण्याचं काम करू आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही आमचा विकासाला विरोध नाही आहे, विकास हा झालाच पाहिजे, परंतु विकास करत असताना नद्या, नाले, डोंगर यांचेही कुठंतरी संवर्धन झालं पाहिजे, ते वाचले गेले पाहिजे, ही भूमिका आमची आम्ही करतो.
दरम्यान गोदावरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर काँक्रिटीकरण करण्यात आलं. 100 ते 150 ट्रक सिमेंट वापरून या ठिकाणी काँक्रिटीकरण केलं गेलं. सर्वसामान्यांनी अतिक्रमण केलं तर मनपा हे बेकायदेशीर काम नेस्तनाबूत करत असते आणि सर्व खर्च संबंधित नागरिकांकडून वसूल केला जातो. यामुळे आता उच्च न्यायालयाचा अवमान करून गोदापात्रात बेकायदेशीरपणे काँक्रिटीकरण करण्यात आलं असून हे काँक्रिटीकरण करणाऱ्या स्मार्ट सिटी कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून हा खर्च वसूल केला जावा अशी मागणी पगारे यांनी केली आहे. दरम्यान महापालिका प्रशासनानं या प्रकरणी आतापर्यंत स्मार्ट सिटीवर कोणत्या प्रकारची कार्यवाही केली आहे का किंवा करणार आहेत का याबाबत माहिती सार्वजनिक करण्याचं आवाहन देखील निशिकांत पगारे यांच्याकडून करण्यात आलंय. यामुळे आता महापालिका प्रशासन यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.